टू लोकमान्य गुरुकुल ई इ लर्निंग टुडे वी आर गोइंग टू लर्न जनरल सायन्स ऑफ स्टँडर्ड सेवन चॅप्टर फोर्टीन एलिमेंट्स कंपाऊंड अँड मिक्सचर दिस इज व्हिडिओ नंबर नॉ लेट इस सी एलिमेंट्स कंपाऊंड आणि मिक्सचर काय असतात ते ठीक आहे हाऊ मेनी डिफरंट स्टेट्स ऑफ मॅटर आर देअर नेम देम डिफरंट स्टेट्स ऑफ मॅटर काय आहे तर सगळ्यात पहिलं तर आपण या लेसनमध्ये मॅटर काय आहे ते पण बघणार आहोत ठीक आहे पण इन जनरल वॉट आर दे कॅशियस स्टेट आहे ठीक आहे देन सॉलिड लिक्विड हे स्टेट ऑफ मॅटर्स आहेत इज मॅटर इज अ सबस्टन्स वॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ मॅटर वॉट ब्रिंग अबाउट अ चेंज ऑफ स्टेट ऑफ मॅटर डू ऑल सबस्टन्स आर द सेम प्रॉपर्टी हे सगळं आपण या लेसनमध्ये बघणार आहेत तर काय चेंजेस होतात काय प्रॉपर्टीज आहेत मॅटर्सच्या आणि त्या मॅटरला काय अफेक्ट करतात म्हणजे चेंजेस कसे येतात त्याच्यामध्ये हीटमुळे बाकी कशामुळे ठीक we'll so Now, see, आहे विल सी इन दिस लेसन क्लासिफाय द फॉलोईंग सस्चन अकॉर्डिंग टू देअर प्रॉपर्टी नव सी वॉटर आहे थर्माकॉल सॉइल देन आयन कोल पेपर रब्बर कॉपर कोयर अँड वॉट प्लास्टिक तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर तुम्ही कसं प्रॉपर्टीच्या अकॉर्डिंग त्याला क्लासिफाय करणार सॉलिड लिक्विड गैशस का हैप्रमें तुम्हें सेपरेट करू कि मेटल है नॉन मेटल है ठीक है अकॉर्डिंग टू दिस यू कैन सेपरेट इजेंट इट सो दिस है डिफरेंट प्रॉपर्टी है ना आयन है खूब स्ट्रांग है कोल कोल पार्ब्रिटल है एजेंट इट सो यू कैन क्लासिफाई दैट नी वॉट आर द ऑब्जेक्ट मेडअप ऑफ एंड वॉट आर द आर्टिकल्स ऑफ एवरी डे वी यूज वॉट यूज मेडअप ऑफ दॅट इज इलेक्ट्रिक वायर किचन युटेन्सिल्स नेल्स दॅन टेबल चेअर विंडो पॅन सॉइल सॉल्ट अँड शुगर तर हे कशाने बघितलं आहे बनलेले असतात तर वॅरियस मटेरियल्स आर यूज तर भांडी आहे ती स्टीलची असतात आयर्नची असतात तर ते मेटल वापरलं जातं नेल्स कशाने बनलेले आहेत ते लोखंडाने बनलेले आहेत टेबल खुर्च्या वूडनी बनलेल्या आहेत ते जण ते विंडो पॅन ग्लासनी बनलेलं आहे सॉईल सॉल्ट आणि शुगर दिस आर वॉट कंपाऊंड प्रेजंट इट ठीक आहे नाव विल सी एक्झॅक्टली व्हॉट इज मॅटर आता ऑब्जेक्टमध्ये त्यांनी काय सांगितलं ऑब्जेक्ट आर मेडअप ऑफ वॉट सबस्टन्स ऑर अ मॅटर मग मॅटर काय आहे वी से दॅट अँड ऑब्जेक्ट इज मेडअप ऑफ सर्टन सबस्टन्स अँड अ टर्म मॅटर इज ऑल्सो युज ॲज सीन अ नम is similar hai, okay? in scientific language however a single term is used for a single concept and that uh, what which an object is made up of is called as and what matter now the particulate nature of a matter and property of matter टेक अ पीस ऑफ चॉक अँड कीप ऑन डिवायडिंग इट इन टू स्मॉलर पीस वॉट यू हॅपन आपण चॉकला तोडत राहिलो तोडत राहिलो तर तो, तो चोटे -चोटे हो हो काय छोट्या छोट्या पार्टिकल्समध्ये कन्वर्ट होईल आणि त्याची पावडर होईल एसन टेट वाईप अ ड्रॉप ऑफ इंक विथ द हँड कचि वॉट इफेक्ट डज इट हॅव ऑन द क्लोथ ऑफ द हँडकचीव काय होतं कॉटनचं कपडं असल्यामुळे दुसरं कोणतंही मटेरियल काय होतं तो ऑब्झर्व करतो इंकला एजंटेड आणि म्हणून तो ब्लू कलरचा डाग लागतो रुमालाला वॉट हॅपन वेन द लीड ऑफ अ बॉटल ऑफ परफ्युम इज ओपन अत्तराची बॉटलचं झाकण जर आपण ओपन ठेवलं तर काय होईल पूर्ण घरभर तो सुगंध पसरेल की नाही एसंटे सो सी इट इज द मॅटर प्रेझेंट इन वॅरियस थिंग्स कॉलर्स इन वॉट कशामध्ये सॉलिड लिक्विड गॅशिस स्टेट अँड दॅट इज रिस्पॉन्सिबल फॉर दॅर properties even though they are divided into small particles their property due to the matter present in them remain the same The properties such as white color of chalk the blue color of ink any fragrance of perfume are the properties of matter which what, ईच ऑफ देम इज मेडअप ऑफ म्हणजे प्रत्येकाला एक वेगवेगळी प्रॉपर्टी आहे आणि त्यांचे ते कलर्स आणि ह्याच्याहून त्याला त्यांची प्रॉपर्टी मिळते ओके नो यूज युअर ब्रेन पॉवर इन डे टू डे लाईफ वी कम अक्रॉस मेनी थिंग्स इन आर सराउंडिंग वी टच देम वी स्टडी देअर प्रॉपर्टीज ऑल दस थिंग्स आर मेडअप ऑफ वॉट ओनली वन काइंड ऑफ मॅटर और फ्रॉम मोर देन वन काइंड ऑफ मॅटर तर कोणते आहेत ते बघूया कोणते आहेत ते सबस्टन्स किंवा थिंग्स कोणते आहेत क्लासिक वेदर फॉलोईंग अकॉर्डिंग टू द नेचर ऑफ द मॅटर इन डे वेदर इट इज मेड अप ऑफ वन काइंड ऑर मोर देन वन काइंड नॉ लेट टू सी सॉलिड लिक्विड अँड गॅशियस्टेट अँड एनग्रेवड अँड आयडल म्हणजे मूर्ती ठीक आहे गोल्ड मिल्क वॉटर प्लँक कॉन्क्रीट सॉल्ट सॉईल कोल्ड स्मोक शरबत कुक्ड खिचडी अँड स्टीम आता हे एवढ्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत ठीक आहे तर त्याच्या प्रॉपर्टी सेम असणार आहे का नाही आता पहिलं काय दिलेलं आहे ॲनग्रेव आयडल म्हणजे मूर्ती मेटल आयदर कशाने गोल्ड पण मेटल आहे मिल्क हे लिक्विड स्टेटमध्ये वॉटर लिक्विड स्टेटमध्ये प्लँक ऑफ कॉन्क्रीट सॉलिड म्हणजे बाकीचे सगळे सॉलिड ह्याच्यामध्ये सरबत लिक्विड म कुक खिचडी ऑल्सो बॉट थिंक मटेरियल इज प्रेझंट इझंट इट सॉलीड स्टीम परत गॅशियस टेट इजंट इट दिस शोज द वॉट देअर प्रॉपर्टी नाव फील अ गॅस सॉरी ग्लास ऑफ वॉटर अप टू द ब्रीम अप टू द ब्रीम म्हणजे काठापर्यंत ड्रॉप अ स्मॉल स्टोन इन इट वॉट हॅपन काय होणार स्टोन पडल्यानंतर पाणी बाहेर येईल ट्राय Uh, sorry take a balance place a small stone in one pan and big stone in other what uh, which pan goes down isn't it because matter content just that now see which property of matter can you tell from the above activity the object have mass isn't it and mass can be measured with the help of device like common balance ऑल्सो दे ऑक्युपाय स्पेस ऑब्वियसली कोणतंही काय आहे मॅटर विथ मास ऑक्युपाय स्पेस दे एक्वायर बोथ दिस प्रॉपर्टी फ्रॉम द मॅटर दॅट दे आर मेडअप ऑफ इन अदर वर्ड्स मास अँड व्हॉल्यूम आर टू इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ मॅटर म्हणजे ज्या गोष्टीला मास आहे ठीक आहे वजन आहे एकदम आणि वॉल्यूम आहे स्पेस ऑक्युपाय करते that is the important property of matter how many kind uh, sorry many kind of matter found in nature are in pure form that is they contain only one constituent in scientific language the matter of uh, only one constituent is called what substance for example gold diamond water chalk other kind of matter are made up of two or more substance that are called as and what mixture okay सिंगल आहे दॅट आर सबस्टन्स देन वन ऑर मोर आहे त्याला काय म्हणतात मिक्सचर रिमेनिंग चॅप्टर वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ रेफर टू दिशा ॲप अँड ई बार भारती व्हिडिओ थँक्यू चिल्ड्रेन